निखिल तानाजी निंबाळकर, राहणार राजाळे. 10/6/2022 रोजी तहसीलदार यांना निवेदन दिले ग्रामस्थांच्या सह्यानुसार जानाई मंदिर ते सरडे रोड अतिक्रमण काढून घेण्याबाबत. त्याच्यावर तहसीलदार यांनी अतिक्रमण काढायसाठी आदेश दिलते, पण तसे तरी अतिक्रमण काय काढले नाही. परत जिल्हा अध्यक्षांना पण अतिक्रमण काढायसाठी दिलते आदेश, पण काय काय राजकीय दबावामुळे माझ्या अधिकाऱ्याच्या हे अतिक्रमण काय काढलं नाही. अतिक्रमण काढलं नसल्यामुळे 15 ऑगस्ट रोजी 9 वाजता मी आत्मदहन तहसीलदार कार्यालयासमोर करणार आहे. परत म्हणू परत.